उन्हाळा म्हटलं की स्वयंपाक करायचा कंटाळा, त्याहून खायचा कंटाळा आणि त्यातली त्यात जर अगदी चटपटीत तोंडाची चव वाढवणारा काही पदार्थ मिळाला ना आणि तोही हलका फुलका, तर वाव, क्या बात आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण जिभेचे चोचले पुरवणारा चटपटीत असा आमटी. आणि ही आमटी कशाची आहे आणि हा भात जो केलाय ना, तर हा भात सुद्धा अगदी वेगळा आणि डिफरंट पद्धतीने केलाय. रोजच्या भातापेक्षा डिफरंट आहे. तुम्हाला केल्यानंतर बघितल्यानंतर लगेच कळेल की हा भात कसा केलाय. तोंडाची चव वाढतेच वाढते, शिवाय अगदी हलकं फुलकं आणि कमी तेलकट खाल्लेल्याचा आनंद सुद्धा मिळतो, शिवाय ऍसिडिटीचा त्रासही कमी. कसं केलंय पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे चटपटीत अशी चिंच गुळाची आमटी. सुरुवात करूया.
त्यासाठी पहिली सुरुवात करायची ही तांदळापासून. आणि हा तांदूळ जो घेतलाय ना, तो हा शेतकरी तांदूळ घेतलाय. थोडासा चिकट असतो पण तितकाच चवीला लागतो. तर हा तांदूळ मी एक वाटी घेतलाय आणि हा स्वच्छ असा धुवून घ्यायचाय दोन पाण्याने. तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. तर यामध्ये ना पाणी घालणार आहे. आणि भात असा मोकळा शिजवायचं एक शास्त्रीय कारण म्हटलं ना, तर यातलं भातामधलं जे तांदळामधलं फॅट असतं ना, ते वाफे मार्फत आहे ना सगळं निघून जातं. आणि ज्यांना कोणाला भात खायची जास्त सवय असते ना, तर असा भात शिजवला ना तर कितीही भात खा, फॅट अजिबात वाढत नाही. आता यामध्ये आहे ना चवीनुसार मीठ घालूया. मीठ व्यवस्थित असं हलवून घ्यायचंय, कारण तळाला जाऊन बसतं. आता यामध्ये ना एक दालचिनीचा तुकडा घालणार आहे. याच्यामुळे काय होतो, भाताला जो सुगंध आहे ना तो छान येतो. रेग्युलर भातामध्ये सुद्धा घालू शकता. आणि मी काय करते, रेग्युलर भातामध्ये थोडासा दालचिनीचा तुकडा घालते, त्यामुळे भाताची चव सुद्धा छान वाटते. आता हा भात आहे ना आपण गॅसवर ठेवून घेऊया. तर तांदूळ भात आहे ना आपण ठेवला गॅसवर. आता एक उकळी येईपर्यंत वाट बघूया. पुढची तयारी त्यासोबत काय करायची ती बघूया. आता इथं बघा, मी डायरेक्ट कुकरमध्ये शिजवणार आहे. तर इथं ही तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ही तुरीची डाळ आहे ना आपल्याला धुवून घ्यायची आहे स्वच्छ पाण्याने. आता यामध्ये ना पाणी घालून घ्यायचंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आणि यामध्ये ना अगदी 2 ते 3 थेंब तेल घालून घ्यायचंय. तेल घातलं ना तर डाळ अगदी पटकन आणि मऊसूद शिजली जाते. झाकण लावूया.
आणि मीडियम हीटवर आहे ना 4 शिट्ट्या काढून घेऊया. भातातून पाणी सगळं आटलेलं आहे. आता यामध्ये ना पाणी घालायचंय. एक ग्लास घेतलेला त्यातला अर्धा ग्लास पाणी घेतले. झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो करून मीडियम हीटवर आहे ना गॅस भात चांगला शिजवून घेऊया. तर भात चेक करूया. तर बघा भात आहे ना चांगला असा शिजलाय. तर भात रेडी झालाय. आता कुकर चेक करूया. तर बघा डाळ आहे ना घोटायची अजिबात गरज लागत नाही. बघू शकताय अगदी व्यवस्थित अशी डाळ झालेली आहे. तेल टाकलं ना तर डाळ अजिबात घोटायची गरज लागत नाही, अगदी बारीकसर शिजली जाते आणि अशी डाळ आपल्याला पाहिजे. आता गॅसवर आहे ना कढई ठेवली, ही डाळ आपण यामध्ये घालून घेऊया. तर डाळीमध्ये ना बघा मी हळद सुद्धा घातली नव्हती. यामध्ये पाव चमचा हळद घालूया, मिक्स करून घेऊया ही डाळ हळद घातलेली. आणि तुम्हाला आहे ना ही चिंच गुळाची आमटी कितपत दाटसर पातळसर हवी आहे त्यानुसार तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता. पण मला आहे ना अशीच हवी आहे, अगदी पातळ सुद्धा नको आणि अगदी घट्ट सुद्धा नको, मीडियम कन्सिस्टन्सीची हवी होती मला, म्हणून मी अशीच ठेवणार आहे. उन्हाळ्यामध्ये बघा स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, गरम अक्षरशः होत असतं, त्यावेळेस आहे ना स्वयंपाक नको वाटतो. मग नुसतं असं हलकं फुलकं खायला मिळालं ना तरी सुद्धा पोट भरलं जातं. आणि ही डाळ आहे ना अजून एखाद दुसरा मिनिट चांगली अशी गरम करून घेऊया, कारण हळद घातली आपण यामध्ये, नंतर सुद्धा आपल्याला कडवायचीच आहे, पण थोडा एक 2 ते 3 सेकंद कडवून घेऊया. आता डाळीला तिथं उकळी येते तोवर नाही तर बघा 4 काळी मिरी घेतलेली आहे, लसूण घेतलाय, तर थोडासा आरत कच्चा ठेचून घेतला होता. आणि हे ना आपल्याला या मिरीसोबत चांगला असं वाटून घ्यायचं आहे, लगेच होतो. जितका लसूण चांगला वाटला जातो ना तितकाच आमटीला चव चांगली लागते. आता हे वाटून झाले, साईडला करूया. आता यामध्ये ना चिंचेचा कोळ घालून घेणार आहे. एक 2-3 चिंचेची जी बुटकं असतात ना ती कोमट पाण्यामध्ये शिजायला घातली होती, भिजायला घातली होती आणि तीच घातली मी. यामध्ये एक छोटा खडा गुळाचा घालूया. आता माझ्या डाळीची जी क्वांटिटी ती कमी आहे म्हणून थोडासाच घातलाय. आता ही डाळ आहे ना उचलून मी दुसऱ्या साईडला ठेवून घेणार आहे.
आता इथं ठेवला एक तडका पॅन आणि तडका पॅन आहे ना चांगला गरम करून घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये तेल घालायचंय आणि उन्हाळ्यामध्ये बघा सहसा ऑइली पदार्थ किंवा ऑइली कालवणं खाऊशी वाटत नाही. जितकं कमी ऑइल, जितकं कमी तेलाचं असेल ना तितकंच खायला छान वाटतं आणि ॲसिडिटी सुद्धा कमी होते. आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये ना मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची म्हणजे खमंगपणा चांगला येतो आमटीला. यामध्ये जिरं घालायचंय, तयार केलेला लसूण घालायचा आणि लसूण आहे ना चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना एक तोडलेली बेडगी मिरची घालायची. गॅस बंद करूया. आता यामध्येच ना आपल्याला घालायचे लाल तिखट. तर इथं 2 चमचे लाल तिखट घालणार आहे. बेतानं घाला कारण आपण कॉम्बिनेशन सुद्धा चांगलं जुळून आलं पाहिजे, शिवाय तो सुद्धा छान लागली पाहिजे. आता आहे ना यामध्ये ना हा गरमागरम तडका घालून घ्यायचा. तर बघा तडका असा एकदम व्यवस्थित बसला ना चिंच गुळाच्या आहे ना आमटीला चव छान लागते. आता यामध्ये घालायचा आहे खास मसाला. तो खास मसाला जर घातला ना तर चव अगदी दुप्पट होते. यामध्ये ना 1 चमचा आहे ना गोडा मसाला घालणार आहे मी. पूर्णपणे ऑप्शनल आहे पण एकदा गोडा मसाला घालून बघा, चव तुम्ही आहे ना विसरू शकत नाही, इतकी छान चव लागते या आमटीला. आणि एक उकळी काढून घेऊया, म्हणजे आपण जी तडका घातलाय ना तो सुद्धा छान मिळून येईल, मिसळून येईल या आमटीमध्ये. आता उकळी आली, यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. चटपटीत चवीची आपली चिंच गुळाची आमटी तयार. सर्व करण्यासाठी गरमागरम अशी आमटी आणि मस्त चांदण्यामध्ये बसून आम्ही तर आस्वाद घेतोच याचा. तर आम्ही गावाला काय करतो, शक्यतो आहे ना बाहेर जेवतो. आता बाहेरचा व्हिडिओ काय तुम्हाला मी दाखवू शकत नाही, मी घरामध्येच तुम्हाला दाखवणार आहे. पण एखाद्या दिवशी ना आम्ही बाहेर कसं जेवण करतो, कसं खातो हेच तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. आता ही आमटी आहे ना सर्व कशी करायची ती दाखवणार आहे. इथं बघा भात आहे ना सर्व करून घेतलाय आणि यामध्ये ना तर असंच अशी बघा आमच्या गावाकडे तरी खायची पद्धत आहे. ते बघा व्यवस्थित असं आमटी आणि भात मस्त असं एकजीव झाले पाहिजेत, म्हणतात ना एकदम गुळून मिळून आले पाहिजेत. म्हणजे काय होतं, तोंडामध्ये टाकले की अगदी नाहीसे होतात. यावरती ना साजूक तुपाची धार, वाव.
अगदी मस्त असं कॉम्बिनेशन जुळून येतं. खूप मस्त अशी चटपटीत तोंडाची चव वाढवणारी चिंच गुळाची आमटी तयार झाली आहे. एकदा नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. त्याच्यामुळे काय होईल, माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येत जाईल. चला तर मग भेटूया रुचकर आणि झटपट रेसिपीसोबत.